काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो.
दादा नमस्कार. अ, कशी आहे भाजी? बरं, एकंदरीत स्वयंपाक व्यवस्थित आहे. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे दहा रुपयाला मिळालं त्यांचं नाव अवियोगी आंबडकर. त्यांनी आपल्याला गेल्या सहा महिन्यापासून दर महिन्याच्या चार तारखेला आपल्याला हे अन्नदान केलेलं आहे. धन्यवाद. नमस्कार, कशी आहे भाजी? बरं, भाजी व्यवस्थित आहे. तर आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे दहा रुपयाला लाभलं आहे ते अवियोगी आंबडकर. त्यांनी गेल्या सहा महिन्यापासून आपल्याला दर महिन्याच्या चार तारखेला हे अन्नदान ते करत आहेत आणि म्हणून आपण अ, इष्टत्व फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्हाला दहा रुपयाला मिळू शकतो. धन्यवाद. ताई नमस्कार, कशी भाजी? स्वयंपाक छान आहे. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे दहा रुपयाला लाभलं त्यांचं नाव अवियोगी आंबडकर. दर महिन्याच्या चार तारखेला गेल्या सहा महिन्यापासून ते आपल्याला हे अन्नदान करत आहेत. धन्यवाद. दादा नमस्कार, कसं आहे जेवण? छान आहे. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे दहा रुपयाला लाभलं त्यांचं नाव अवियोगी आंबाडकर. गेल्या सहा महिन्यापासून दर महिन्याच्या चार तारखेला ते आपल्याला अन्नदान करत आहेत. धन्यवाद.
बांट ले सुख दुख को.